पालिका निवडणुकीसाठी इच्छुकांची तयारी. नगराध्यक्ष पदासाठी पाच जण इच्छुक, आता आरक्षण सोडतीकडे लक्ष. नमस्कार. तळोदा येथील नगरपालिकेचा सार्व सार्वत्रिक निवडणुकांसाठी हालचालींना आता वेग आला आहे. दोन वर्षांपासून प्रशासकीय पातळीवर चालणाऱ्या नगर परिषदेच्या कारभारानंतर लवकरच निवडणुका होणार असल्याचे स्पष्ट झाले असून यामुळे राजकीय पक्षांमध्ये चैतन्य निर्माण झाले आहे. नगराध्यक्ष पदासाठी सुमारे पाच जण इच्छुक आहेत, तर पन्नासहून अधिक जण नगरसेवक पदासाठी रिंगणात उतरण्याची तयारी करीत आहेत. सन दोन हजार सतरामध्ये निवडणुकीत नगराध्यक्षपद ओबीसीसाठी आरक्षित होते. त्या निवडणुकीत काँग्रेसचे भरतभाई माळी यांचा पराभव करून भाजपकडून अजय परदेशी विजयी झाले होते. त्यांच्यासह भाजपचे अकरा नगरसेवक, काँग्रेसचे सहा आणि शिवसेनेचा एक नगरसेवक निवडून आला होता. त्यामुळे भाजपचा वरचष्मा होता. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपल्यानंतर प्रशासक नियुक्त करण्यात आले. आता न्यायालयाच्या आदेशामुळे निवडणुकीचा प्रक्रिया सुरू होत आहे. सन दोन हजार सतरामध्ये नऊ प्रभागातून एकूण अठरा नगरसेवक निवडून येत होते. यंदा लोकसंख्यात झालेल्या वाढीमुळे एक नगरसेवक पद वाढण्यात येणार आहे. त्यामुळे आता एकोणावीस नगरसेवकांची निवड होणार आहे. प्रभाग रचना, आरक्षण, जागा आरक्षण व जागा वाढीमुळे राजकीय समीकरणे नव्याने मांडली जातील. मागील निवडणुकीत प्रभागनिहाय अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग महिलांसाठी आरक्षण ठेवण्यात आले होते. एकूण अठरा जागांपैकी सहा एस टी, त्यापैकी तीन महिला, एक एस सी, पाच ओबीसी, त्यातील तीन महिला, तीन सर्वसाधारण महिला व तीन सर्वसाधारण व्यक्ती अशा पद्धतीने आरक्षण होते. यावेळी काय आरक्षण निघते यावरच अनेकांचे अनेक इच्छुकांचे राजकीय भविष्य अवलंबून आहे. भाजपचा गड समजला जाणाऱ्या तळोद्यात यावेळी शिवसेना शिंदे गटाने नव्याने जोर धरला आहे. शिवसेनेत काँग्रेस व राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केल्यामुळे भाजप विरुद्ध शिवसेना असा लढतीचा माहोल तयार होत आहे. आरक्षणानुसार निवडणुकीत कोण कुठून लढणार त्याचे गणित ठरू लागले आहेत. नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांची संख्या वाढत असून थेट निवडणूक असल्याने प्रभागनिहाय पाठबळ आणि सामाजिक समीकरणे यावर भर दिला जातोय. अनेक नवे चेहरेही यात उतरण्याची शक्यता आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर अधिकृत उमेदवारी, गटसंधी, उमेदवार बदल, पक्षप्रवेश हे राजकारण अधिक गती घेणार आहे. दोन हजार अकरा नंतर जनगणना झालेली नाही. त्यामुळे आता वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून एक प्रभाग वाढवून एक नगरसेवकांची भर पडणार आहे. सध्या सर्वांचे लक्ष प्रभाग रचना आणि आरक्षणाच्या सोडतीकडे लागले आहे. त्यानंतरच निवडणूक रंगतदार होणार हे निश्चित आहे. तळोद्यात पुन्हा भाजपचा झेंडा फडकतो की नव्या युतीचा प्रभाव दिसतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.